एकदा व्यवस्थित त्यांना पुन्हा एकदा सांगा, म्हणजे त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होतात, नेमकं काय बोलला ते सांगा.
माफी मागावी असं म्हणणं आहे त्यांचं.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. संतोष देशमुखच्या खून प्रकार खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले? आता कशाला हे आणलंय तुम्ही?
पण अण्णा, आपण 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 गंभीर
सोडून द्या. चला संपला
हा डायव्हर्ट हा डायव्हर्टचा प्लॅन आहे का?
आपण
ड्रायव्हर डायव्हर्ट करण्याचा प्लॅन आहे का?
प्लॅन आहे
हा,
आपण गंभीर विषय आपण गंभीर विषय मांडताना
डायव्हर्ट, हा
ए, थांब थांब थांब, बोलताय, थांब थांब
त्यांचं नाव घेणं चूक झाली का?
हा डायव्हर्ट करण्याचा
थांब,
आपण नाव घेतलं ती चूक झाली
कोण
एक एक मिनिट बोलतायत.
का?
डायव्हर्ट करीत असेल, कोणाचे त्यांचे आणि कोणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, मी संबंध नाही म्हणत, संबंध शब्द परत घेतो.
हा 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 हा
त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं.
हा हा हम्म
माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना, हे आत्ता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही
हम्म
त्या भाऊक झाल्या
थांबवा.
आपण गंभीर विषय
भाऊक झाल्या
महिला आयोगाकडे
निषेध
मांडताना आपण गंभीर विषय मांडताना
प्रेसमध्ये
त्यांनी आमचं, माझी चूक नाही झालेली.
त्यांचं नाव वापरलं ती चूक झाली आहे का?
अरे बाबा, इव्हेंट मॅनेजमेंट होतं ना, तुम्ही पहिल्यांदा आल्यावर दिसतात इथं.
अण्णा, त्या भाऊक झाल्या प्रेसमध्ये,
काय काय इव्हेंट मॅनेजमेंट चालतंय आमच्या जिल्ह्यात तेवढं जरा बघून या.
भाऊक भाऊक झाल्या प्रेसमध्ये.
भावूक झाल्या तरीही मला माझं मत आजही ठाम आहे, मी त्याच्यावरती राहणार नाही. त्यांनी माझा निषेध केला असेल तर एक वेळा त्यांना जाऊन मुंबईमध्ये मी भेटेल की हा हे तुमचं चुकीचं आहे ताई, तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोललेलं घ्या, लक्षात घेतलंय, आणखी एकदा काढतो मी ते, आणि त्यात जर काही चुकीचं मी बोललो असेल, माझ्या ठाई तर काय मी चुकीचं बोललेलो नाही.
टेक्निकली त्याचं
हा
आणि त्यांना
तुमचं वाक्य चुकीचं नाही अण्णा,
त्यांना कोणी प्रेस घ्यायला सांगितलं?
नाही नाही
संताप, आक्रोश पाहून
टेक्निकली तुमचं वाक्य चुकीचं नाही,
त्यांना
हा
पण
त्यांना कुणीतरी प्रेस घ्याव्याला लावली का काय हे त्यांनी विचारावं. पण माझी आपल्याला हात जोडून पाया पडून विनंती.
अण्णा तुमचं वाक्य टेक्निकली जरी चुकीचं नसलं
एक मिनिट आहे, एक मिनिट ऐका, टेक्निकली वगैरे मला अजिबात समजून सांगू नका.
जी,
मला टेक्निकली कळतं, नॉन टेक्निकल बी कळतं, गुरा मागलं कळतं, खुरप्याचं कळतं, सगळंच कळतं बरं का.
पण राजकारणात खेचल्यामुळे ते दुःखी असतील तर
राजकारणामध्ये कोणाची तरी कोंडी झालेली आहे म्हणून ती कोंडी फोडण्यासाठी अशा काही क्लुप्त्या लढवल्या जाऊ शकतात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा फोकस डायव्हर्ट व्हावा यासाठी केलेली प्रेस कॉन्फरन्स.
एक शेवट.
प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.